<clears throat> नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सगळ्यांना. <clears throat> तर बघा मित्रांनो, आजच्या mimicryच्या व्हिडिओमध्ये तुमचं दुसऱ्यांदा स्वागत करतो. तर मित्रांनो, <clears throat> जी जी मी व्हिडिओ व्हिडिओज म्हणतोय, जी जी मी अ, व्यक्तींचे आवाज काढेल, <clears throat> mimicry काढेल, म्हणजे त्यांचे हुबहूब आवाज, तर मला खाली कमेंट करा <clears throat> कुणाकुणाचे आवाज काढलेत आणि मी कुणाकुणाचे बरोबर आवाज आलेत, एवढं पण मला अ, खाली कमेंट करा. शंभर टक्के कुठला आवाज तुम्हाला चांगला वाटतोय, जर नव्याण्णव टक्के कुठला आवाज आहे, सत्तर टक्के कुठला आवाज चांगला वाटतोय, जर साठ टक्के कुठला आवाज जर तुम्हाला चांगला वाटतो तर खाली कमेंट करा. तर मित्रांनो, तुमचा वेळ न घेता चला मी मेन व्हिडिओवरती येऊ. चला <clears throat> चला मी पहिला आवाज काढतो, तर तुम्ही तो mimicry बघा. अ, तर असंच मी mimicryचे व्हिडिओ आणि तसेच फुल टू कॉमेडी आणि पुढला व्हिडिओ येईन ते बघा, अ, अक्षय बाईचा व्हिडिओ येईन ते इंस्टाग्रामला येईन. अ, इंस्टाग्रामला फॉलो केल्यानंतर फॉलो करा. अक्षय शेवणी चौऱ्याऐंशी एकोणसाठ हा माझा इन्स्टा I D आहे, तर नक्की फॉलो करा. आणि महत्त्वाचं पॉईंट म्हणलं तर अ, आपल्या चॅनेलला जर टू के सबस्क्राईब जर थोडेच राहिले तर तुम्ही कंप्लीट करा. आणि थोडं थोडं आपल्या ऑडियन्सची गरज आहे बघा, तर बऱ्यापैकी ऑडियन्स आहे आपल्याकडं आणि बऱ्यापैकी ऑडियन्स कमी आहे. तर चला बाकीचं ते विषय बाजूला सोडू आणि मेन मुद्द्यावरती व्हिडिओवरती चला. मी पहिला आवाज काढतो, ती मला आवाज सांगायचा कोणाचा आवाज येते, हां नक्की कमेंट करायचा. चला बेस्ट ऑफ लक.
तुमच्या आईची लग्न झोपलं तुमच्या. मंडळी, हे आवाज कोणाचा आहे नक्की कमेंटमध्ये सांगा.
मैं पागल हो जाऊंगा, मैं मैं छोड़ दो, मैं पागल हो जाऊंगा, पागल हो जाऊंगा, मैं पागल हो जाऊंगा. दिलवाले पिक्चर मला डायलॉग अजय देवगणचा. हमें डुबलो था पेड़ में खरम था, हमें डुबलो था पेड़ में खरम था, छोड़ दो मुझे माँ, माँ मैं पागल हो जाऊंगा.
शिट्ट शिट्ट तुझ्या आईला शिट्ट असलं का कशाला आणलं मला बेवट शिट्ट.
अ, महिला, अ, महिला मावशी, अ, मला बघ आपल्याकडे किती ऑडियन्स आहे. अ, महिला व्हिडिओ बघते, आईला काय सांगू.
हम्म, हे हे नारे हम्म, रंगशमना सडदुडंग भरेश गज रूपच्या खांदेच्या नकाशा नगराच्या बाण. हम्म, हम्म, बाय बाय चला. हम्म.
ओए ओए कातिया, ओए तूने मेरे काजल को हाथ लगाया, ओए तुझे छोड़ूंगा नहीं, फोड़ डालूंगा, तोड़ डालूंगा. ओए काजल, तुम सिर्फ मेरी हो, किसी की हो नहीं सकती. हमारे बीच कोई है, उसको काट दूंगा काजल.
अ, तर तर दोन मिनिटाचा व्हिडिओ हा आहे, तर कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा.
शिट्ट तुझ्या आईला असलं मग तुझ्याकडे कशाला आणलं तुझ्या आईला बस शिट्ट.